Hello friends, welcome back to my channel Pranali betal vlog. आज मी तुमच्यासाठी अशी रेमेडी घेऊन आलेली आहे याने तुम्ही आपल्या केसाला लांब दाट हेल्दी करू शकता, तेही घरच्या घरी. जास्ती महागाचे प्रोडक्ट न वापरता तुम्ही हा उपाय करून बघा. तर हा उपाय एकदम सोपी आहे. फक्त केस धुवायच्या आधी ही रेमेडी वापरा तुम्ही. तुमचे केस इतके लांब दाट काळे भोर व स्मूथ अँड सिल्की होईल, तेही घरच्या घरी. पार्लर न जाता तुम्ही काही पैसे खर्च न करता तुम्ही ही रेमेडी घरीच तयार करू शकता, तेही खूप कमी वेळात. हप्त्यातून एकदाही लावली तरी चालेल. पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल. तुम्ही ही रेमेडी वारंवार वापराल आणि पहिल्या वापरामध्येच इतका छान रिझल्ट बघून तुम्ही ही रेमेडी कायमचे वापरणे चालू कराल. कारण आजकाल बाजारमध्ये खूप सारे केमिकल्सवाले प्रोडक्ट मिळतात, जसे की ऑइल पण मिळत आहे, शॅम्पू पण मिळत आहे. खूप गॅरंटी देतात की हे एक महिन्यातच इतके केस लांब होणार, 15 दिवसातच इतके केस लांब होणार. खूप सारे पैसे वेस्ट करून आपण आखरी तो उपाय सोडून देतो आणि आपले असे फालतूचे उपाय करू करू आपले केस गळायला लागतात आणि केस गळून गळून खूप पातळ होते आणि टक्कलही पडते. आज मी घरगुती ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर करायला जात आहे. हे खूप पॉवरफुल आहे आणि खूप इझी आहे. होती माझेही खूप जास्ती केस गळून गळून टक्कल पडायला लागलेले होते. समोरच्या साईडने पूर्ण कपाळावरती टक्कल दिसायला लागलेले होते आणि माझे केस खूप पातळ झालेले होते, खूप पातळ चोटी पडत होती माझी. तर ही गोष्ट मी माझ्या मावशीसोबत शेअर केली. मी माझ्या मावशीला विचारले, माझ्या मावशीचे केस खूप दाट व लांब आहेत, तर मी तिला विचारले, तू असं काय लावते, तुझे केस इतके दाट व हेल्दी आहे व सुंदर आहे अजूनही ह्या वयात पण, आणि माझे वय कमी असूनसुद्धा माझे केस आत्तापासून एवढे गळायला लागले आणि टक्कलही पडले. तर तेव्हा माझ्या मावशीने मला हे रिकमेंडेड केले ह्या रेमेडीबद्दल आणि मी हे लावणे स्टार्ट केले. तेव्हापासून माझे केस इतके हेल्दी झाले आणि कंबरच्या खाली लांब झाले. तर चला वेळ न घालवता ही रेमेडी मी तुम्हालाही सांगते. तर ही रेमेडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आलू. आलूचे अगोदर मी साल काढून घेते. अगोदर आलू स्वच्छ धुवून घेतलेला होता मी, आणि तुम्हीही तसेच करा, कारण बाजारातून जेव्हा आपण आलू घरी घेऊन येतो तेव्हा आलूवरती खूप जास्ती माती लागलेली असते, त्यामुळे आपल्याला आलूला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग अशी माझ्यासारखीच तुम्ही पण साल काढून घ्याल.
तर या पद्धतीने आलूची साल काढून घेतलेली आहे मी. आता याला कद्दू किसणीने किसून घ्यायचे आहे या आलूला. तर इथे साल बाजूला काढून घेते. तर इथे मी आता कद्दू किसणीने किसून घेते छान आलूला, कारण आपल्याला आलूचा रस हवा आहे. तर छान असे मी किसून घेते. तर इथे मी पूर्ण आलूला किसून घेतलेला आहे आणि आता याचा रस आपल्याला हवा आहे. तर मी चाळणीने हा पूर्ण रस काढून घेते. यामधला आलूच्या किसमधला पूर्ण रस मी गाळून घेते एका कटोरीमध्ये. तर स्वच्छ एक कटोरी घ्या आणि त्यामध्ये ह्या आलूचा किस पूर्ण टाकून याचा रस काढून घ्या. असं चमच्याने दाबून पूर्ण आपण रस आलूचा या कटोरीमध्ये काढून घेऊ. तर पूर्ण रस या कटोरीमध्ये आपण असा काढून घ्यायचा आहे. जेवढा पण रस आहे आलूच्या किसमध्ये पूर्ण असा दाबून पूर्ण रस काढून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 ते 8 चमच आपल्याला इथे रस आलूचा मिळालेला आहे. तुम्हालाही एवढाच रस घ्यायचा आहे, 7 ते 8 चमच रस घ्यायचा आहे आलूचा. तर आता यामध्ये आपल्याला आणखी दुसरे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहे, ते आहे खोबऱ्याचे तेल. तर थोडे यामध्ये खोबऱ्याचे तेल ॲड करूया. थंडी असल्यामुळे हे तेल थोडे थिक झालेले आहे. तर इथे बघू शकताय थोडे तेल मी इथे खोबऱ्याचे टाकलेले आहे.
आलूच्या रसामध्ये खूप जास्ती प्रमाणात पोषक तत्व असते, जे केसांना मजबूत करते व केसांची ग्रोथ वाढवते. आलूचा रस आपल्या केसांसाठी खूप फायद्याचा आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच बेसन हवा आहे. 1, 2, 2 चम्मच यामध्ये बेसन ॲड करून आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. याला छान व्यवस्थितपणे पूर्ण मिक्स करून घेऊया.
तर आलूच्या रसामध्ये आपण त्यानंतर ॲड केलेले होते खोबऱ्याचे तेल. खोबऱ्याचे तेल आपल्या केसांना सुंदर व चमकदार बनवण्यास मदत करते, सोबत केसांची वाढ दुप्पट करण्यास मदत करते, गेलेले केस नव्याने उगवण्यास मदत करते.
या रेमेडीला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं राईस पावडर आपण ॲड करायची आहे. राईस पावडर ॲड करूया. तर 2 चम्मच राईस पावडर आपण यामध्ये ॲड केलं आहे आणि याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं.
राईस पावडर आपल्या केसांना खूप जास्ती प्रोटेक्ट करते. राईस पावडरने आपले केस खूप जास्ती शायनिंग व स्मूथ अँड सिल्की होतात. त्यामुळे आपले केस एकदम गुंतत नाही आणि तुटून गळत नाही.
तर इथे आता हे सगळं मिक्स केल्यानंतर एक शॅम्पूसारखं घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपल्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी तयार झालेले आहे. आजकाल कमी वयातच पांढऱ्या केसांची समस्या दिसून येते आणि याच्यावर दुर्लक्ष केलं की कमी वयातच आपले पूर्ण केस पांढरे होतात. त्यासोबतच केस गळती होऊन केसांची वाढ पण होत नाही आणि केस गळून गळून आपले टक्कलही पडायला लागते. तुम्हालाही ही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आजच हा घरगुती पॉवरफुल उपाय ट्राय करा. पांढरे केस मुळासहित कायमचे काळे होतील. तुमचे केस गळणे बंद होऊन तुमचे केस इतके वाढतील, कंबरच्या खाली होतील. तर आजच रुटीनमध्ये ॲड करा ही होम रेमेडी. सगळे तुम्हाला विचारतील असे काय लावले. ही रेमेडी वापरताच तुमचे केसांची ग्रोथ इतकी फास्ट होईल, 100% गॅरंटी आहे माझी. मी पण ही रेमेडी स्वतः ट्राय केली आहे आणि मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे, म्हणून मी ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि तुम्हाला पहिल्याच वापरामध्ये इतका छान रिझल्ट मिळेल. तुम्ही स्वतः मला येऊन कमेंट कराल. हेअर प्रॉब्लेमच्या ज्या पण तुम्हा सर्वांना समस्या असेल त्या आजच दूर होणार आहे ही रेमेडी वापरल्याने. तर एकदा नक्कीच ट्राय करा ही रेमेडी. महिन्याभरातच तुमचे केस कंबरच्या खाली होईल. मी माझ्या केसांना काहीच वापरत नाही, फक्त हीच रेमेडी वापरते आणि माझे केस आता इतके दाट हेल्दी होऊन कंबरच्या खाली झालेले आहे. आणि माझ्यासारखाच तुम्हालाही फायदा हवा आहे तर तुम्ही आजच ही रेमेडी ट्राय करा आणि इतरांनाही शेअर करा. फॅमिलीमध्ये पण शेअर करा, फ्रेंड्स लोकांना पण शेअर करा, व्हॉट्सअपवरून इतरांनाही शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. जे पण तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आणि जायच्या आधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच ब्युटी रिलेटेड नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.